एकजूट ही महायुतीची जी आहे ही मजबूतीने आपण पुढे नेली पाहिजे. म्हणून अजितदादांनी सांगितलं, देवेंद्रजींनी पण सांगितलं की या ठिकाणी आपण कशा प्रकारे आपण पुढे गेलं पाहिजे. आता एकजूट महत्त्वाची आहे आणि ती आपण दाखवण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केला पाहिजे. आपल्या सर्व सरकारचा विचार, विकास आणि विश्वास हे त्रिसूत्री आहे आणि त्याच्यावर आपण काम करतोय. आज लोकांना माहीत आहे की हे सरकार काम करणारं सरकार आहे, हे सरकार फील्डवर उतरून काम करणार आहे. आता बघा, मी उशिरापर्यंत काम करतो, देवेंद्रजी उशिरापर्यंत काम करतात, अजितदादा सकाळी उठून लवकर चालू करतात काम, त्यामुळे चोवीस ट्वेंटी फोर बाय सेवन हे सर्कल चालू आहे. आता कधी तुम्ही मला रात्री दोन तीन चार वाजता पण काम करताना पाहू शकता. काम चालू आहे, काम सुरू आहे आणि लोकांनी देखील मान्य केलंय ते, हे सरकार काम करणार आहे आणि प्रधानमंत्री महोदयांनी पण त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. हे आपल्यासाठी मोठी बाब आहे, अभिमानाची, आनंदाची आहे. हे सरकार लोकांचं आहे. मी नेहमी काय सांगतो, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, गोर गरिबांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, माझ्या माता भगिनींचं आहे, माझ्या बांधवांचं आहे, युवकांचं आहे, ज्येष्ठांचं आहे, सगळ्यांचं, वारकऱ्यांचं आहे.